हम्म
घाम झाला ना त्याला घामच.
घाम आला.
उरका उरका उरका.
कसला मोबाईल असता तर असला त्याचे बी झाले की, त्याचे बी दहा फॉलोअर्स आहेत की त्याचे भयाचे
कोणाचे?
त्यावर केक कटप.
की कटप त्याच्यावर करायचं दहा फॉलोअर्स आहे.
मी केलं पण ठेवले तुम्हाला दिसत होतं.
<laughs> धर धर हाता कर पुढं.
जे बॉट माणूस आहे त्याला दिसत नाही. ते प्रो फक्त त्याला. अरे हात करता येत नाही पुढं.
नाही धर
उरका उरका.
हाता धुवायचे.
अरे मला कवर बनवायचं
काय काय आणली भाजी?
हा गावाकडे गेल्यावर बनव, कवर बनव, काय बनवायचं तर बनव.
कवर मोबाईलला या तीन वर्षातून दोन कवर वापरायला की
नाही तिसरं
काय होतंय त्याला?
यंदा मोबाईल घेतलाय आणि तीन वर्ष सांगायला लागलाय, म्हणजे
मग पहिले
अरे
तीन महिन्याची वर महिन्याचं तर एक हे होतं काय.
तीन महिने बी नाही झाले.
दीदी धुवून टाक डबल.
बारा महिने बी झालं नाही मोबाईल.
तीन महिने बी नाही,
आहो,
टाकाय
हा
बारा महिने बी झालं नाही मोबाईल.
माझी मी तर चिठी बदलीत नाही.
बघा की.
कवर कसं बदलू?
तीन महिने झाले नाही तर बारा महिने.
हे बघ, आठ दिवस झाले.
आठ दिवस झाले.
अरे घाण कसं काय झालं?
दे फेकून त्याला.
ए मला दे रे.
नका नका घाण आहे ते, पोटात दुखायचं काम.
काय झालं?
मला सगळ्याच दूध होईन ते
हो उशीर झाला ना दुधा.
कसं काय झालं ते?
मायला दे बरं एकदा पाणी मग बघू.
काय राव
शिजली नाही तुम्ही?
हा शिजवलं होतं,
गरम केलं का मग?
गरम केलं नाही?
बाबा, माहिती का मला खायचं होतं आज तुझं
गरम करून आणलं होतं ना मला एकदा. <laughs> गरम केलं ना त्याला, माती लागायला लागली.
दही टाकलं असतं तर बाबा.
माती लागायली डब्याला.
पाल्यावर बसायला पाहिजे होतं जेवायला.
तूच म्हणते पटांग.
आता एकदाच खाऊन टाका सगळं, डब्यातलं काय ठेवायचं नाही. भाकरी बिकरी सोडून पप्पाला सांगाय पप्पा.
से उघड बरं तू, तू उघड, पप्पाला नको सांगायचं सांगू.
सगळं मला सांगतात, मला पाण्यापाशी बसवतात, जेवायचे सोडून पाणी देत बसावं लागतं तुम्हाला.
पळी तरी आणली का? हा टाक पिली तिथे, टाक लवकर, काय टाक लवकर लवकर टाक भाजी.
काय टाकू तुला? कोणची?
आणि ते मला शेंगा चल, भातात शेंगा टाका थोड्या,
हम्म
भात पुन्हा हे होते.
हा
हे टाक दे भात, हाताने टाक भात थोडा.
पळी नाही आणली, हात घालून केलं.
द्या ना पाणी.
डाळ भात घ्या की. पळी ना घेतली होती ना दीदी, का नाही टाक म्हणलं होतं तुला रात्री.
धर.
मग तुला म्हणलो ताई काय काय ह्याच्यात बघून.
अरे चमच्यात बारका चमचा त्याच्यात पिशवीत ठेवा ना, कुठं राहत नाही इसरत नाही, नाही तर गाडीला बांधून टाका.
नाही तर आमच्याकडे द्या सांभाळा, आम्ही सांभाळ.
हम्म
हम्म फेकून घ्या आणि भात खा. काय तो डबा का ते फेकून दे तिकडं,
मी का म्हणतो बरं,
काऊन फेका फेक करायला
माझी लेखच म्हणून दे फेकून दे, दी इकडे मी धुवून काढते.
मी नाही मी बी तर
दिनं फेकून आणि इकडे डबा दे, तुला तर लय कटाळा आहे.
वा
डबा देते मी इथे फेकू का?
फेक तिथं मातीत. आता खरं खराब झालंय, कोण खाईन त्याला?
बरं उठा मोळ्या बांधा.
लय कोणकडे फेकू नको, एका जागेवर टाक.
बरं टाकाय.
राहू दे,
सरक सरक सरक.
ह्याच्यात दिलंच आहे मला. बर
पाण्याचं कुठे आणतो इकडे पाण्याचं.
खराब झाल्यावर काय करायचं?
मला टाक काहीतरी भात बी. त्यात नको देऊ.
काल लय जेवलं होतं, मला चलणं झालं नाही, मी थोडं जेवणार आहे. गाडी बसून भाकर खाणार.
राजा मग जा.
अरे ऊस उचलायचं लय अवघड होतं पोटभर जायला.
तुला रे
गाडी भरून जेवायची.
मला किती बी जेवण तरी मला काय घेऊन देणार नाही, कारण तुम्ही वरी असता. आणायचं तुला आणि पप्पाला.
एखादा तीर तीर होतं का?
एक डबा असं दूध देऊ का?
मला जेवायचंच नाही ना.
अरे दूधला एक चांगला इड.
काल लय संगीत पळाला.
आज नाही होणार.
आज पळू.
तुझ्या गाड्या होत्या पण काय गाड्या आल्या मुंबईत?
वजन चांगलं आहे.
मला वाटलं नव्हतं तितकं वजन येणार.
गाडी म्या भरल्यामुळे वजन.
हम्म हे धर इकडे.
संगीत संगीत
चल.
डाळ टाक नुसतं.
आव
हा
माझ्या गाडीचं तितकं वजन येऊन मग मला माहित नाही.
टाक अजून. बस.
वाव.
हाय म्हणत होती का नाही महाग एक थर टाक कार्यक्रम होता
हम्म, भात टाक आणि डाळ टाक.
मला अजून थोडा भात टाक.
कोणत्या गाडीला
ते शेंगा टाका ना मला.
तुमच्यावाले म्हणले नाही का महाग.
एक बी टाक. डाळ टाक नुसती. पडला तरी बी भात तरी पड.
बैल लय गेले रे काना काना, त्याच्यामुळे वाटलं नाही वजन. आहे का नाही म्हणे
हम्म
कमी होतं की सोनं.
वाण्याचं नाही.
नुसती डाळ आहे रसा नाही म्हणजे मला.
तेच करणार होतो आईनं भरपूर म्हटलं.
बघा आमची घरगुती पोळी नाद नाही करायचं.
मग काय करा, हाताने वाढ नाही तर काय करू.
अरे केस
टाकलं.
कुठं केस दिसला तुला कशाला?
जेसीबी आहे म्हणा.
म्हण केस काय बी उगा माणसाने बोलायचं जाऊ नाही.
मी खातो मी.
काय केस तर होता.
आणि नसला तर
बरं असू द्या मी खातो.
मला काय करायचं?
बघ बरं, सरक बरं इकडं कर.
जा जा.
कुठं दिसायला केस तुला? दिसायला का तुला?
ये ह्याच्यामध्ये नाही रे दिसला ह्याच्यामध्ये.
एवढ्या ह्याच्यामध्ये. हा होय
त्यामध्ये
नाही यार
आणि येऊ नाही तर काय धर दो आदो आको से देखो
केस नाही द्वारा आहे.
नाही बराबर आहे.
बरं काय काय असा पण मला द्या डाळ त्या टाका नुसता भात भात आता मला.
आता तिकडं डाळ गेली हे
काय
काय गेला ना लय बेजार केलं रे बाबा.
डाळ डाळ
बाप
तुम्हाला धरा डाळ.
नाही मला नको दाव. मला नाही नाही ऐकत जा बाबा, ठेवते.
अहो पातळ सतळ खाल्लेला माणूस कामामध्ये पातळ खावा लागत असतंय. धरा
अरे आम्ही खाणार नाही मग.
सांगितलं का रे?
जा.
डाळ तरी लागेल.
तुला लय चव लागायला लागली. तुला दोन दिवस भाकर नाही दिली का नाही तू विटलं नाही पिटलं नाही काहीच म्हणायची नाही, कणकणच आणखीन तुला बनवून आणायचं सकाळ सकाळ.
अरे खरंच ना
आता
त्यामुळे
अरे इकडे दे. अय
ऐ ऐ बाबा
पातळ खा म्हणलं की नग घट खाते तर तुला गुचकी लागली की वा वा पॅन्ट कसं तिचं डाळ पाण्यासारखी झाली ती माहिती का? डाळ घेऊन खात आहे ना.
भातानं कुचका लागत.
काय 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 वाढले.
कोरडं खाऊन लाग.
हम्म कोरडं खाल्ल्यावर लागत.
आणि तुम्ही रात्री डाळ खाल्ली ना, असली मस्त डाळ झाली हा.
हम्म.
पुरीचं बरं नाही धरा.
नको आता नको मूड ना
मला तरी सांगा कसला मूड असतो तो
गाडी एका मिनिटात भरायची.
दहाच मिनिटात म्हटलं. काल दहाच मिनिटात भरली गाडी.
हम्म.
मी बघितलं
मा ती गाडी लय लवकर भरली ना पहिली गाडी पका पका पका.
पहिले.
आज जवळ लावायची गाडी तिथं लावायची, लांब तिकडे नेऊन लावायची.
आता तुम्ही काय करा मला, ते मागाला तीन काकऱ्या आणा, आम्ही मळ्या बांधतो दोघ जण, आम्ही बाहेर थोर लावतो.
हां थर लावता जमतो मी हाणतो त्या काकऱ्याला.
हम्म जमते का नाही रे? हो मग माणसं गुंतून बसण्यापेक्षा
वदवत करून गेली. काय म्हणणं ते
वत वत तर नाही, माणूस अडकून बसतोय.
आता रोज वेळ सांगत असतो.
आमच्या मनासारखं तुम्ही करू देत नाही, लय लवकर होत.
तसंच नाही
आमच्या मनासारखं केलं का आम्हाला उल्हास येते.
बरं हा तो म्हणा.
हा काय तुझ्या मनासारखं सांग बरं.
बरं तो
तुम्ही मधातच अय नको एक पडदा तर फाटत नाही फाटत नाही.
बरं काळजी करू नको, मी मोळ्या बांधू लागतो.
हा पण ती तोडावंच लागणार आहे मला. आहे तेच किती दोन काकऱ्या नाही तर परापरा वाढायच्या तिकडून.
नाही कुठे
पुन्हा तोडल्यास काय
टाइम जातो रे, टाइम जातो.
अरे मग तेच म्हणते मी, टाइम जातोय.
नाही जात.
आम्ही दोघे जण मोळ्या बांधायला लागलात, काही मोळ्या बांधलास तर भाई एकटा मोळ्या टाकली तेवढ्या. हम्म काय बघायला बघायला मान करून
गाडीचा थर लागूस तर काय हे नाही माहित आहे, माणूस अडकून बसते. मी
हम्म.
थर लागला की ते वरी जातोय, मग आपल्या दोघांची बेजारी होत नाही. होते का ना?
मी वरीच म्हणून नाही, मी खाली बी थांबतो.
नाही खाली ना, तू वरी थांब, तुला भरायला जमते.
माल जरा पडायला आज बेतातून वरी गाडी नाही गेली पाहिजे उच.
ह्याच्यात तर ऊस गाडी गेली ना, आपण वरी कशी भरली होती ती चार टन, तेवढीच गाडी भरली नाही तर पाच सहा टनाची.
हा नाही बाबा तसं काय करू नका. बैलाचा जीव आहे, बैलाला बी बैलाच्या जीवावर जसं वडते का नाही तसं करा, वेळ करू नका.
बैलाचे जे होता रे बाबा,
जगदा
त्या सुनानं भरली होती का, तेवढी भरली होती सात आठ टन.
हम्म
दहाच
ते मालच कशी गाडी दिसत होती.
हम्म.
कालची ना
हा मला वाटलं तीन एक कशी गाडी येणार आहे किती.
मला तर ही बारकी गाडी तर वाटलं तर अठ्ठावीसशे अठ्ठावीसशेची होती. पहिली सव्वीस आलती पहिल्या दिवशी, कालची अठ्ठावीसशेची होती काही असं वाटलं.
पहिल्या दिवशी मालाला माल वरचा येडा येडा माल होता ते.
तू आहे का त्याच्या पलीकडे किती वेळ करायचं?
तो काय माल होता होय, सगळे हात दुखायचे, सगळं खवाटे.
नीट लावता बी येत नव्हता काय नाही असं आहे.
मला असं चुकून बसलो.
ना सरळ आहे ना, सरळ आहे त्याच्यामुळे ते लिंबा कस्तुरी बराबर येल आहे म्हणले होते, मेनला होता असे काय नाव आहे त्याचं?
माणसं
बाबा.
हा हा
अरे बाबा पुढे बी आहे
हम्म.
नाही मला
त्या नारळीपर्यंत आहे ना काय
माझ्या पात्राला तुमच्या पात्राला थोडी दिसायला लागले तो
कुठून कुठून गेला बघ ना, ढिगत लागला सगळा यायला.
इथून जी येयला लागले
आपल्या जागी दुसरा असतं तर गळ्यात येलं घालू घालू
मी येडं काढलीत की त्या याला. तुम्ही आला तर फराफरा उडू लागलात म्हणून बरं झालं.
वा मी सध्याच रान इथपर्यंत नारळीपर्यंत बघाय आईला खालच्या नारळी बघितलं.
तुला सांगतो येलं जर नसते ना,
पप्पा कोयत्यावर जर गेले तर समजायच्या आजूबाजूला लागून पाच
काय येलं नसते ना, बाबा बाबा मालच माल सगळा
हा अगं मी डबल कोयतं कधीच घेतलं नाही.
बाबा.
कोयत्यावर होतात तेव्हा
हम्म
डबल कोयते कसं लागतं.
चार काकऱ्या धरायच्या, दोन काकऱ्या नवऱ्याने धरायच्या, दोन काकऱ्या बाकऱ्या बायकोला धरायच्या आणि तोडायचं.
अरे कोयत्यावर होत तवा काय
कोण जातं पुढं तर
कोणताच पट्ट्या पुढे गेला नाही आता कोणताच. नंबरातल्या गाडीत काम केलं पण डबल कोयता घेऊन दिलं ना. हा एकटाच मोळ्या सुद्धा बांधू लागलो
मला बांधू लागत होते मला.
याचा अर्थ तुला कळाला काय काम करीत नाही.
<laughs>
तुमच्या मायला. आज तुम्हालाच बघू बघू आमचं सगळं धुपट निघलं माहित आहे का? ह्या ऊस कसं काकडीतनं ठेवायचं, पुन्हा तुला ऊस तीन बांधायचे, पुन्हा त्याच्यावर सावली करायची, पुन्हा तू तुम्ही तिघ जण बसायचा इतकू इतकू
तुम्ही इतकुले इतकुले होतात, रडत होतात.
मी बसायचो, मुलीच बसत नव्हती, पळायची ऊस घेतला <laughs> मळ्या गाडी पडायची लगेच
पाल्यात बी दिसत नव्हती.
ए मला कवा हाणलं होतं रे?
त्या वरी पाहत टाकायची, झोपली का झोपली का.
पुन्हा ह्याचा ताण ह्याला सांगा पाल्यामध्ये येत नव्हती, पप्पा बांधायला जायचे, पुन्हा त्याला काकाला जायचे, तिथं जायचं, तिथं हवायचा, पुन्हा आणायचा.
मला कवा हाणलं होतं
ऐका की ते सोडा, हे जन्माला आणि थोडा मोठा होता.
हम्म
ह्याला मकाचा मकाला झोका करून बांधला आणि ह्याला ठुला. ह्याला सांगितलं सांभाळा, ह्याने काय कसं सांभाळलं.
तुला उचलू उचलू आपतीत होता मारू म्हणलं पळा.
<laughs> मला पाचवा दिवस पाचवा दिवस होता मा पाचवा दिवस नाही किती
इकडून निसटायचा तिकडून निसटायचा,
इकडे बघ,
पाणी द्या.
पंधराव्या दिवशी डिलिव्हरी होऊन डिलिव्हरी होऊन नव्या दिवशी कामाला लागले आणि पाचव्या दिवस होता ऊस तोडायचा आम्हाला, नवा फोड होता. बांधाला बांधला झोका तुला टाकलं तिथे. आणि ह्याला म्हणलं सम बाळाला झोका दे, पुढे जाऊ नको बाळापासून. हा इथं लय म्हणलं दाटून आहे, मका होती ना, जागा झाली की मग मदत घेऊन जायचं होतं तुला. ह्याने काय केलं माहिती का?
तुला पाडलं खाली मोय
हम्म पाडलं नव्हतं माय, झोका द्यायला द्यायला हे तरी रडायचं लागले, कुळकू करायला. त्याला कसं करतोय चल, मग त्याला असं उचललं ते पटकून खाली पडला.
इकडून निसटायचा इकडून निसटायचा.
पडला की ते माझ्याकडे असं करून बघतोय. आता त्याला उचलून झोक्यात टाकायचं होतं डबल. <laughs>
रडत असेल मग ह्यो.
तो काय उचला ना,
हा हा
रडत असेल.
तो काय उचला ना, गप्प होता, गप्प बसला होता.
नाही रडत नव्हता त्यो, तो रडत नव्हता, गप होता त्यो. त्यो हे काय करी ह्याला, हे काय करी, हिकडून उचली ते पलीकडून पड, ते हिकडून उचली ते अलीकडून पड, हिकडून उचली. मी म्हणते नेमकं काय करायला वड्या सगळं म्हणलं, म्हणजे माझं लक्ष होतं ना, माय बापाचं म्हणलं लक्ष असते सारखं काय करायला काय करायला म्हणून. म्हणून मी काय केलं, असं बघितलं तर संगम दिसलाच नाही. पुन्हा डबल बघितलं, हे असं करतोय असं करतोय, त्याला पाडलं खाली, उचलितोय उचलितोय, घाबऱ्या घाबऱ्या माझं. मी काय म्हणून म्हणून मी पळपळ गेले संगम संगम म्हणून. तर मी इथून तिथवर जाऊस तर मी चार बार आपटले होते मुळे मुळे मध्ये, चार बार आपटले.
<laughs>
मी तिथवर जाऊस तर ह्याने काय केलं माहिती का, तुला तिथंच खाली सोडून दिलं, तू असं मुंडक्यावर खाली पालता <laughs> तुला सोडून दिलं आणि हे बांधावर तितक्यावर गेला ना असं बघायला. <laughs> त्याला वाटलं मला मारिती का काय की, त्याला उचललं, तुला उचललं आणि बघितलं की तो माझ्याकडे बघितलं कसं रडाय चालू लगे, म्हणलं आयला रड काय आता जण रडायला लागले म्हणलं.
त्याला म्हणलं गप्प होता उगं, आपटो आपटो घेतलं त्याने. लाव का गाडी?
लावा लयच हसले होते मी, अजून बी ध्यानात आलं की लय हसू येते.
भयानं चक्यानं हे पडलं कोंबडी जाण.
अरे अगोदर होते. कोंबड्या घेतल्या, कोंबड्या घेतल्या होत्या एका वर्षी. तू बी लहान होतास, ही बी लहान होती, तू लहान होतास वाटते, ही नव्हती बी.
कोंबड्या मला आठवत दोन कोंबड्या
हम्म तू जन्मलीच नव्हती, आठ वरून कुठं.
आपल्या दोन कोंबड्या तेच की
तिरेला होत्या त्या दुसऱ्या.
आमची पटोली आईची एक होती आणि माझी एक होती.
हे लहान होता तेव्हा ह्याला वर्ष झालं. हा हे लहान होता.
आईची कोंबडी अंडी द्यायला आली मी उठून लाव आणि लगी मई आली तिथंच बस तिवर कधी दिसती
ह्याने काय करायचं, असे अंडे लाईनीनं ठेवले दोन तीन चका लाईन, गाडीनं डुर त्या चाक्याने,
सगळे पडले बरं का मग पडले
ते चवाळ्या खाली
आणि पुन्हा लपून बसलाय.
लय हाणलं होतं तेव्हा कोपीला येडे घालू घालू.
पण नाही ना हल्लं तुला कवा हल्ले,
तेव्हा नाही हाणलं, त्या दिवशी हाणलंय डोळे जाग दोन रप रप.
गालामध्ये माझ्या गाल सुटला.
तसंच होईल होतं तुम्हाला. काय करा म्हणजे पुढे सरक, तुझ्या बापाने पान दिलं ना काय ना पळाली चिंगाट. हा नाही सर बांधे उठ,
म्हणतो बाबा
लहान लेकरा कोणी काम सांगत असेल तर
त्याच्यामुळेच लहान व्हायचं नव्हतं, सगळ्यात लहान व्हायचं
सगळं पान दे रे.
मोठं होण्याचं लय भारी.
इकडे, त्यामुळे माती पडली मग ताटात.
सगळेच अवघड म्हणलं तर मोठं होणं.
लहान्याला मोठ्या जेव्हा उड्या तरी हाणायला पण मोठं कुणाच्या जेव्हा हाण
हा.
बाबा पकडले देखील माहिती का काय करतो?
त्या बापाला सांगतेस असा पप्पा जग घ्या, त्या बाप तरी धरून काढीत तसंच.
अरे ते ए, नाही ना.
तू तर ते बी नाही सोडून दिली दहा बऱ्या.
चला आमचं.
तू मुग्यावर बसलास ना सगळ्या.
नाही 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 रे नाही नाही काय मी म्हणाले ते तुला. संगम टाइमपास करू नका, त्यांची फार शिड्यात गाडी आली बघ.
कुठं बी येऊ दे.
कोण आहे आता?
हा. फक्त बघ, तुझी लय मोठी फॅन आहे. मला धावा घाला येईन तुझी फॅन लय वाकापासून कटाळा आला ना.